नमस्कार, तुम्ही पाहताय लोकमत मुंबई. राज ठाकरेंचा गुढीपाडवा मेळावा 2024 नुकतंच त्यांचं भाषण झालेलं आहे आणि या भाषणात त्यांनी मोठं वक्तव्यसुद्धा केलेलं आहे. तर याच संदर्भात मनसे नेते यशवंत किल्लेदार आपल्यासोबत आहेत. सर, राज ठाकरेंचं आत्ताचं एक वक्तव्य होतं की आम्ही बिनशर्त भाजपला पाठिंबा देऊ, जर का उद्या प्रचार करण्याची वेळ आली तर त्यासाठी तुम्ही तयार आहात का?
मुळात raj thackeray साहेबांनी आत्तापर्यंत जे निर्णय घेतले आहेत हे स्पष्ट भूमिका घेऊन घेतलेले आहेत. त्यांनी कधी असं वाकडा मार्ग स्वीकारलेला नाही. ज्यांनी जी भूमिका घेतली आहे त्या भूमिकेवर ते नेहमी ठाम राहिलेले. आज देखील त्याचा प्रत्यय आलेला आहे आणि आज त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे तो पक्ष संघटनेच्या भविष्यासाठी तो एक द्रष्टेपणाचा निर्णय आहे आणि जर त्यातून जर पक्ष उभारी घेणार असेल तर raj thackeray साहेबांनी उद्या सांगितलं की महायुतीचा प्रचार करा, तर आम्ही करणार ना, का नाही करणार? कारण ते जे निर्णय घेतात ते निर्णय आम्हाला बांधील असतात आणि ते आम्ही मान्य करून त्या निर्णयासोबत नेहमीच काम करत असतो.
आणखी एक मुद्दा त्यांनी मांडलेला होता की महाराष्ट्रातले तरुण असतील, शेतकरी असतील आणि इतर संपूर्ण जो वर्ग आहे तर त्या सगळ्यांसंदर्भातच किंवा उद्योग किंवा बेरोजगारी, तरुणाईंना नोकऱ्या वगैरे ह्या संदर्भात सुद्धा बोललेले आहेत. त्याचसोबत त्यांनी आणखी एक मुद्दा मांडलेला होता की मी आता लवकरच महाराष्ट्रातल्या जनतेला भेटायला येणार आहे. तर या सगळ्यातच कुठेतरी भाजपचा प्रचार किंवा महायुतीचा प्रचार जर का करावा लागला तर?
कसं आहे माहिती आहे, raj thackeray साहेबांनी जेव्हा पक्ष स्थापनेच्या वेळेला इथे पहिली सभा घेतली होती ना, तेव्हा हे सगळे मुद्दे घेतले होते आणि त्या मुद्द्यावर काही काम झालेलं दिसत नाही आहे, कळलं का? ते दिसावं अशी त्यांची अपेक्षा आहे. म्हणून मध्यंतरी 2019ला ते दिसलं नाही म्हणून raj thackeray साहेबांनी सडेतोडपणे भूमिका घेतली होती की नरेंद्र मोदी जे पंतप्रधान आहेत त्यांच्याकडून ज्या अपेक्षा होत्या आमच्या त्या पूर्ण झालेल्या नाहीत आणि त्या म्हणून त्यांनी ती भूमिका रोखठोक घेतली. आज त्यांच्या भाषणात त्यांनी तो उहापोह केलेला आहे. आणि उद्या जर समजा आजचा जो निर्णय आहे तो निर्णय, त्या निर्णयाने पक्षाच्या भविष्यासाठी तो निर्णय खूप अतिशय चांगला आहे, तो द्रष्टेपणाचा निर्णय. आणि उद्या त्यांनी जर प्रचार करायला सांगितला मनसैनिकांना, मनसैनिक नक्की प्रचार करेल, कारण raj thackeray साहेब जो निर्णय घेतात तो आम्हाला बांधील असतो आणि तो आम्हाला मान्य असतो आणि त्या निर्णयाबरोबर आम्ही नेहमीच असतो.
मुंबईतल्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मुंबईतलं राजकीय परिस्थिती बघता मुंबईमध्ये जर का प्रचार करण्याची वेळ आली तर त्या पद्धतीचं काय रणनीती असेल, कशा पद्धतीचा तो प्रचार असेल?
अद्याप ते काही ठरलेलं नाही आहे. त्याच्यावर मग ह्यापुढे जर तो निर्णय झाला तसा तर त्याच्यावर बैठका होतील, विचारमंथन होईल, त्याचं प्लॅनिंग होईल आणि त्याप्रमाणे तो प्रचार होईल. अद्याप काही ठरलेलं नाही आहे.
धन्यवाद. तर आपल्यासोबत होते यशवंत किल्लेदार. नुकतंच raj thackeray यांचं जे भाषण आहे ते झालेलं आहे गुढीपाडवा मेळावा 2024चं आणि त्यांनी त्यात बिनशर्त भाजपला आम्ही पाठिंबा देऊ असं म्हटलेलं होतं आणि याच पार्श्वभूमीवर आपल्यासोबत बातचीत करायला होतं यशवंत किल्लेदार. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, दादर.